नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणेश जयंतीनिमित्त मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम सारण बनवून घेऊ. एका कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेऊ. तूप चांगले विरघळून घेऊ. तूप गरम झाल्यावर एक वाटी खवा घालून घेऊ. आता खवा पूर्ण पातळ होईपर्यंत हलवून घेऊ. आता आपला खवा विरघळलेला आहे. यामध्ये एक वाटी गूळ घालून घेऊ. गूळसुद्धा विरघळून घ्यायचा आहे. एकसारखा परतत विरघळूपर्यंत हलवून घ्यायचा आहे. ज्या वाटीने गूळ घेतला आहे त्याच वाटीने मी दोन वाटी ओलं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आता ते यामध्ये घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. एकसारखे परतत मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपले हे मिश्रण मिक्स झालेले आहे. आता यामध्ये एक चमचा वेलची पूड घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. आपले सारण तयार आहे. आता मोदक बनवायला घेऊ. मी ही गव्हाच्या पिठाची कणिक मळून घेतलेली आहे. चपातीपेक्षा जर थोडीशी घट्ट मळायची आहे. आता कणकेचा एक गोळा करून घेऊ. आता पिठामध्ये घोळवून चपाती बनवून घेऊ. मोठी चपातीसारखी लाटून घ्यायची आहे. पीठ लावून लाटून घेऊ. आता आपली चपाती तयार आहे. वाटीच्या साहाय्याने पारी बनवून घेऊ. एका चपातीमध्ये आपल्या चार लाट्या तयार होतात. आता आपल्या लाट्या तयार आहेत. आता यामध्ये सारण घालून मोदक बनवून घेऊ. आता सारण घालून घेऊ.
आता साईडच्या कडा दुमडून मोदक बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मोदक बनवून घ्यायचा आहे. सर्व मोदक तयार करून घेऊ. लाटीच्या घड्या घालत मोदक बनवून घ्यायचे आहेत. आता दुसऱ्या पद्धतीने मोदक बनवून घेऊ. कणकेचे लहान लहान गोळे करून घेऊ. आता याची लाटी लाटून घेऊ. लाटी तयार आहे. यामध्ये सारण घालून घेऊ. आता साईडच्या कडा दुमडत मोदक बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मोदक बनवून घेऊ. बघा, आपला मोदक बनवून तयार आहे. आता मोदक पात्राची चाळण घेऊ. मोदक पात्राच्या चाळणीला तेल लावून घेऊ. त्यामध्ये तयार केलेले मोदक घालून घेऊ. आता मोदक उकडून घ्यायचे आहेत. गॅसवर एक कढई ठेवू. कढईमध्ये एक तांब्या पाणी घालून घेऊ. पाणी गरम झाल्यावर त्यावरती मोदक पात्राची चाळून चाळण ठेवू. त्यावरती एक टोपण लावू. टोपण लावून पाच मिनिटे शिजवून घ्यायचे आहे. आता थंड झाल्यावर आपले मोदक तयार आहेत. आपले मोदक शिजलेले आहेत. आता साईडला काढून घेऊ. आता एका ताटात काढून घेऊ. आपले मोदक असे त छान तयार झालेले आहेत. खाली चिटकलेले नाहीत. तेल लावल्यामुळे मोदक खाली चिटकत नाहीत. आपले मऊ व लुसलुसीत मोदक तयार आहेत.